नमस्कार
नमस्कार.
अ, शेतकरी मित्रांनो, आपण आज अ, हिवरा संगम या गावी आहे. सिमॉन सीडचं tinda आहे ढेमसे, जे या दादांना आपण तीन पॉकेट दिले होते, त्यांचं मनोगत घेऊया आपण. अ, दादा नमस्कार.
नमस्कार सर.
अ, आपलं नाव सांगा दादा.
गजानन अर्जुन कव्हणे, हे तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
बरं दादा, आपलं?
अं, राहणार हिवरा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
हां ना ओके. अ, दादा, आपण कधी लागवण केली होती?
याला एक महिना पंचवीस दिवस झाले सर.
झाले समजा.
हो हो.
अ, कोणती व्हेरायटी आहे?
अ, सिमॉन्सची vijay.
vijay ढेमसे.
हो.
बरं, आपल्याला कशी वाटली बरं व्हेरायटी नेमकी?
हे बाकीच्या व्हरायटी परता खूप छान आहे. फळाची साईजही बी छान येते.
चांगली आहे. ओके.
हो, आणि वाढ चांगल्या प्रकारे, रोगाला बळी पडत नाही जास्त, काही नाही.
आणि तुम्हाला बरोबर, जर्मिनेशन कसं वाटलं याचं?
हो. जर्मिनेशन एक नंबर, शंभर टक्केच आहे जर्मिनेशन.
बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा.
सत्तर वीस सहासष्ट ऐंशी एकोणसत्तर.
ओके. आतापर्यंत किती तोडे झाले याचे?
याचे आठ तोडे झाले सर.
अं, किती किती निघत आहे प्रत्येक तोड्याला?
प्रत्येक तोड्याला दोन क्विंटल, अडीच किंवा दीड.
ओके. आपल्या तीन पॉकेटमध्ये अंदाजे किती निघत आहे बरं तुम्हाला असं वाटतंय?
अं, तर तीन पॉकेटमध्ये पन्नास साठ क्विंटल, पन्नास साठ किलो निघत असेल समजा.
पन्नास साठ किलो.
हो हो हो
ओके ओके, अंदाजे समजा. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे काल तोडलेले आहेत त्यांनी फळं.
हो हो कालचा माल होते, पन्नी भरली होती त्याच्यामुळे ते.
हो हो ओके, काढून ठेवलेत.
हो हो
बघा क्वालिटी बघा आणि दादाच्या हातातले बघा फळं.
हो, हे फळं हो विजयचेच आहेत.
हे vijay tinda आहे, vijay ढेमसा.
हो, तरी कालचा असल्यामुळे माझ्या मताने विजयच लावायला पाहिजे, शंभर टक्के लावायला पाहिजे.
तर शेतकऱ्यांनी vijay लावायला पाहिजे. ओके ओके, चालते चालते.
हो.
तर बघू शकता मी शेतकरी मित्रांनो, दादा म्हणतायत की vijay आपण लावायला पाहिजे. हे बघा. तर धन्यवाद. मी Vishal Rathod, Simon seeds private limited, Gujarat.
हे बघ, हे Sir vijay.
धन्यवाद. ओके, धन्यवाद दादा.
हो.